आज कैलासवासी मधुकररावजी पिचड साहेब यांच्या अंत्यविधीला हजारोच्या संख्येने लोक आली होते. आम्ही सुद्धा या कुटुंबाच्या दुःखामध्ये सहभाग सहभागी आहोत. खरं तर पिचड साहेबांचं काम पक्षाचे अध्यक्ष म्हणून खूप मोठं होतं. मंत्री महोदय म्हणून सुद्धा आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी या महाराष्ट्रामध्ये जी कुठली जबाबदारी दिली ती योग्य पद्धतीने पार पाडली. आज एवढा मोठा दुःखाचा प्रसंग पिचड कुटुंबियावर जो आलेला आहे त्याच्यामध्ये पवार कुटुंबीय हे सहभागी आहेत. ईश्वरचरणी प्रार्थना करतो, या अडचणीच्या काळातून पिचड कुटुंबियाला निघण्यासाठी ताकद मिळो व तसंच कैलासवासी पिचड साहेबांच्या आत्मेला शांती मिळो.